जत नगर परिषदेच्या निवडणुकीत उद्या चार उमेदवारांचे भवितव्य ठरणार. निवडणुकीच्या रणधुमाळीला आजचा शेवटचा दिवस. जत नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळीचा आजचा शेवटचा दिवस आहे. गेल्या 8 ते 10 दिवसापासून जत शहरात निवडणुकीच्या निमित्ताने संपूर्ण या ठिकाणी हाय अलर्ट झाले होते. अनेक प्रभागामध्ये जोरदार तोफा धडाडल्या. काँग्रेस पक्षाच्या वतीने सांगली जिल्ह्याचे खासदार माननीय विशाल पाटील, माजी मंत्री विश्वजित कदम, माजी मंत्री जयंतराव पाटील यांच्यासह अनेक दिग्गजांचे या ठिकाणी सभा झाल्या. तर भाजपच्या वतीने मंत्री पंकजाताई मुंडे, तसेच मंत्री सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ, मिरजेचे आमदार माननीय सुरेशभाऊ खाडे, जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी भेटी देऊन त्यांच्याही तोफा जतमध्ये धडाडल्या. तर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट, बसप व शिवसेना उबाठा गटाच्या वतीने मिरजेचे आमदार माननीय इद्रिस नाईकवाडी, जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप, माजी सभापती तम्मनगौडा रवी पाटील व नगराध्यक्षपदाचे उमेदवार माजी सभापती माननीय सुरेशराव शिंदे यांच्या तोफा धडाडल्या. एकंदरीत जर परिस्थिती बघितली तर जोरदार निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. शिवसेना शिंदे गटाच्या वतीने मंत्री माननीय उदय सामंत यांच्यासह सांगली जिल्हा शिवसेनेचे प्रमुख माननीय संजय बापू विभुते, जत तालुका शिवसेनेचे प्रमुख माननीय अंकुश वाळे, जत विधानसभा प्रमुख माननीय महादेव हिंगमिरे, नगराध्यक्षपदाचे उमेदवार माननीय सलीमभाई गवंडी यांच्यासह अनेकांच्या तोफा जतमध्ये धडाडल्या. सर्वच उमेदवारांनी जोरदार प्रचार केलेला आहे. तर एकंदरीत प्रभाग क्रमांक 4मध्ये मात्र या पंचरंगी निवडणूक होत आहे. या निवडणुकीमध्ये महत्त्वाचे म्हणजे RPIचे पश्चिम महाराष्ट्राचे नेते माननीय संजय कांबळे यांचे सुपुत्र हर्षवर्धन कांबळे व त्यांच्याबरोबर महिला उमेदवार असे दोन उमेदवार त्यांनी त्या मतदारसंघात दिल्याने प्रचंड चुरस या ठिकाणी वाढलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना उबाठा गटाने या ठिकाणी बसपचे दोन उमेदवार या ठिकाणी दिल्याने त्या ठिकाणी बसपचे नेते माननीय अतुल कांबळे यांची ताकद मात्र या ठिकाणी पणाला लागलेली आहे. एकंदरीत गेल्या 8 ते 10 दिवसापासून जत शहराचे वातावरण नगरपालिकेमध्ये निवडणूकमय झाले होते. त्यामुळे जत शहराचे विविध प्रश्न कोण सोडवणार याच्यावरती जोरदार चर्चा झाली. एकंदरीत सर्वच पक्षाच्या नेत्यांनी जतचा चेहरामोहरा बदलू, जतसाठी मोठा निधी आणू. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी राज्याच्या तिजोरीची चावी अजितदादा पवार यांच्याकडे असल्याने 1000 कोटी रुपयाचा निधी जत शहरामध्ये आणून जत शहराचा चेहरामोहरा बदलू असा दावा केला आहे. तर विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांनीही ब्ल्यूप्रिंटद्वारे जत शहराचा चेहरा कशा पद्धतीने बदलणार याची संपूर्ण माहिती मतदारांना दिलेली आहे. तर शिवसेनेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सलीमभाई गौंडी यांनीही आमच्याकडे संपूर्ण खाती नगरपरिषदेचे शिवसेनेकडे असल्याने त्यामुळे निधी आम्हीच आणणार आणि आम्हीच या शहराचा चेहरा मोहरा बदलणार अशी माहिती या ठिकाणी दिली. तर काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार माननीय सुजयनाना शिंदे यांनीही जोरदार भाषण करत शहराचा चेहरामोहरा आपण बदलणार अशी माहिती दिली. त्यामुळे एकंदरीत जत शहरामध्ये चौरंगी लढत पहिल्यांदाच होत आहे. त्यामुळे कोण बाजी मारणार हे उद्या मतपेटीतून आपल्याला दिसेल. सकाळी मतदानाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. सायंकाळपर्यंत ही मतदान प्रक्रिया सुरू राहणार आहे. यासाठी संपूर्ण शासकीय यंत्रणासुद्धा सज्ज झालेली आहे. याबरोबर सर्वच राजकीय पक्षसुद्धा या ठिकाणी सज्ज झालेले आहेत. बघूया उद्या भवितव्य या चार उमेदवाराचे कशा पद्धतीने ठरणार आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.